आता आपण मोदक करूया. इथे पीठ उकडवून घेतलेलं आहे तांदळाचं आणि इथे सारण पण करून घेतलेलं आहे. काजू, बदाम, खोबरं वगैरे घालून, गूळ घालून असं 3-4 नारळाचं मी हे सारण करून घेतलेलं आहे. आणि अर्धा किलो पीठ घेतलेले आहे ह्याचं तांदळाच्या पीठ, थोडंसं मीठ आणि 2 चमचे तूप घालून पीठ उकडवून घेतलंय. मोदकाची पूर्ण रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केली आहे. आणि इथे मी पानं काढलेली आहेत हळदीची, कुंडीमध्येच लावलेली, तर इथे हळदीची पानं ठेवलेली आहेत चाळणीमध्ये आणि इकडे पातेलं पण ठेवलेलं आहे खाली. आता आपण मोदक करून घेऊया, एक छोटे छोटे साईजचे असे. हे बघा, अशा पद्धतीने गोळा करून घेतलेला आहे. आता आपण हे असं पारी करून घेऊया अशा पद्धतीने. हाताला पाणी किंवा तूप लावून घ्यायचं. पातळ आपण बघा अशा पद्धतीने इथे तूप घेतलेलं आहे, गावरान तूप. हे आपण हाताला लावून घ्यायचे, म्हणजे पारी करताना आपण पाकळ्या करू ना मोदकाच्या, तेव्हा आहे ना ते आपले चांगले नीट बसले जाईल. आता इथे मी मोदकाचं सारण आहे ते घालत आहे. ते मी सकाळी बनवून ठेवलेलं आणि फ्रीजमध्ये ठेवलेलं, त्यामुळे कलर असा झालेला आहे. थंड आहे सारण हे. आता दुपारची वेळ आहे, पटकन करून घेते. आता आपण हाताने असं वरती वरती उचलत जायचंय. आणि वरती दाबायचं असं बघा. आणि नंतर मग हे असं आपण हाताने पाकळ्या त्या सोडून घ्यायच्यात. मस्त असे पाकळ्या आलेल्या आहेत. आणि थोडंसं असं आपण मोदक आहे ते असं करून घ्यायचंय. छान असा मोदक तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी परत दुसरा पण करते आणि तुम्हाला शेंग पण करून दाखवते एखादी, म्हणजे करंजी बोलतात त्याला. तूप लावते मी हाताला आता.
पीठ चांगलं आपलं उकड झाली ना पिठाची की मोदक छान असे मऊ लुसलुशीत होतात. आणि हळदीच्या पानांचा सुगंध आहे ना मोदकाला एकदम मस्त येतो. हळदीचं पान जर नसेल तर केळीचं पान घालायचं. ही अशी पारी करायला ना माझ्या आजीने शिकवली, आता ती नाहीये. मोदक करायला पण मला माझ्या आईने शिकवलं नाही. आजी माझ्या पप्पांची मम्मी, आई, तर आम्ही तिला आई बोलायचो. काही जणांना वाटतं की आई म्हणजे एकदम असा कोणता असा शब्द, गावठी शब्द आहे म्हणून, तर पण कसं असतं ना, आपण ज्या भागात राहतो त्या भागामध्ये आणि आपण जे बोलतो तर ते तसंच बोललं जातं. असं नाही की शुद्धच बोलायला पाहिजे. आता गावाला जर गेलं तर सर्वजण आईच बोलतात. आमच्या इथे तर आम्ही आईच बोलतो. आजीला मी आईच बोलते आणि माझ्या मम्मीची आई आहे तिला पण आईच बोलतो. असं नाही का आई वगैरे. माझी मोठी काकी आहे तिला आम्ही आई बोलतो. हलक्या हाताने टोक काढायचं असं. हे बघा पाकळ्या एकदम अशा मस्त आले. जर असे जर नसतील नाही तर काय करायचं, चाकू घ्यायचा आणि असं थोडंसं हे करायचं, म्हणजे आहे ना मोदक दिसायला पण एकदम सुंदर दिसतो. हे बघा आहे की नाही. आणि आता असं परत फिरून घ्यायचा आणि परत असा बसवला थोडासा खाली किंवा पाकळ्या आहेत ना मोदकाच्या त्या सुटतात, अशा फुलतात. हे बघा छान असा मोदक झालेला आहे. आता तुम्हाला करंजी करून दाखवते. करंजी पण तशीच करायची. पीठ एकदम मस्त असं उकड झालेली आहे पिठाची. तुम्ही तांदळाचं पीठ पण वापरू शकता ह्याच्यामध्ये, म्हणजे पारी करताना, मोदकाची वाटी करताना अशी खोलगट करायची. ही चार बोटं खाली, हा अंगठा मधोमध आणि असा फक्त फिरवायचं. आणि जर चिकटत असेल तर तांदळाचं पीठ किंवा तूप किंवा पाणी असं आपण लावायचं. आणि बाजूने जर कडा चिरा जात असतील तर त्या लगेचच बंद करायच्या, म्हणजे आपली पारी आहे ती चांगली अशी होते.
अशा पद्धतीने मस्त गोल गरगरीत झालेली आहे. आता आणि गूळ घातले, खोबऱ्याचे 4 नारळ घेतलेले आहेत मी यामध्ये, ते चांगलं किसून घेतले आणि चांगली अशी भरून चांगलं सारण भरायचंय, म्हणजे करंजी अशी चांगली लागते. आणि अशा पद्धतीने हे तोंड मिटून हे बघा, अशा पद्धतीने पुढे अजून करायचंय. हाताला तूप लावून घेते थोडं. आता काय करायचं, हा टोक आहे ना तो असा बंद करायचा या पद्धतीने. हे बघा, अशा प्रकारे करंजी झालेली आहे. आमच्या इथे शेंगा बोलतात. बघा, मुरड किती मस्त झालेली आहे. अजून एक करंजी बनवते. आणि मोदक बनवत असताना आहे ना, एखादी करंजी बनवायची असते, बोलतात की मोदकाची बहीण करंजी म्हणून, तर असं बोलतात, म्हणजे माझ्या आई बोलायची. आणि लास्टला एवढंसं तरी पीठ, थोडंसं तरी पीठ ठेवायचं आणि त्यामध्ये थोडंसं सारण, आपलं जे खोबऱ्याचं सारण केलेलं आहे तर ते ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि ते असं गोळा करून ते पण मोदकाबरोबर शिजायला घालायचं. निकावणा बोलायची आई आमची, निकावणा म्हणजे लास्टला जो थोडंसं पीठ राहतं निकावणा. हे अशाच पद्धतीने परत मी करंजी करून दाखवते एक छोटीशी. आणि एक मोदक चंद्राला पण नैवेद्य म्हणून तर दाखवायचा असतो, मग त्यासाठी छोटासा नैवेद्य पण मी आपला छोटासा मोदक पण करणार आहे, ते दाखवते तुम्हाला मी. आता इथे मी सारण घालत आहे, सारण घातले. आता हे आपण असं घ्यायचं हातामध्ये आणि असं बंद करायचं. हे बघा, पटकन बंद झालं की नाही, असं बंद करायचं, बाजूने परत हे करायचं, बंद करून घ्यायचं तोंडांचं अशा पद्धतीने. आता परत मी तशीच मुरड घालते.
आणि थोडंसं असं दाबायचं म्हणजे सेपमध्ये येईल. मस्त अशी गुबगुबीत अशी करंजी झालेली आहे. आता मी छोटासा मोदक बनवते. माझी आई आहे ना ती मोदक 4 पाकळ्यांचा करायची, म्हणजे 4च फक्त पाकळ्यांचा, आणि नंतर मग 5 पाकळ्या. माझी मुंबईची आई म्हणजे आम्ही मोठी काकी आहे, तिला आम्ही बोलते मुंबईची आई, तर ती पण मस्त मोदक बनवते. हा छोटासा मोदक, हा 4 पाकळ्यांचा करून दाखवते तुम्हाला मी मोदक. म्हणजे माझी आई कशी करायची ते तुम्हाला दाखवते. सारण थोडंसं, कारण पारी छोटी घेतलेली आपण. हे बघा, एक पाकळी, एक पाकळी, एक पाकळी आणि आपल्याला 4च करायचे. एक पाकळी अशी. गावाला आंबा मोदक केलेले आहेत, त्याच्यामध्ये आहे एकावर एक मोदक केलेला. एवढा परफेक्ट असं नाही पण बऱ्यापैकी तरी जमलेला आहे. आता परत एक मोदक करते. अशा पद्धतीने आपण हे सर्व मोदक करून घेऊ. मोदक करायला जवळपास 1 तास तरी लागतो, कारण दोघी जणी जर असल्या करायला, एकीने पारी करून दिली आणि एकीने सारण भरलं पटपट तर पटकन होतं. मग संध्याकाळी उशीर होईल जेवणासाठी, म्हणून तर मी आता दुपारीच करून घेत आहे मोदक. नंतर मग नैवेद्य दाखवायच्या टायमाला परत गरम करायचं, म्हणजे घाई गडबड नाही होणार. म्हणून तर आत्ताच मोदक करायला घेतलेले आहेत मी, आणि सारण सकाळीच करून ठेवलेले मी. पडते खाली, चांगलं असं सारण आपलं तयार झालेलं आहे. त्यामुळं आता परत आपण हा बोट, हे 2 बोट आणि हा एक बोट असं ठेवायचं आणि असं दाबून घ्यायचं, खालपर्यंत दाबून घ्यायचं, म्हणजे पाकळी आहे ना ती चांगली अशी येते. अशा पद्धतीने मी 7 पाकळ्यांचा मोदक बनवलेला आहे. 11 पाकळ्यांचा पण मोदक बनवलेला आहे मी. आपल्या चॅनलवरती आंबा मोदकची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे, नक्की बघा. हे बघा, मस्त दिसतंय ना एकदम. अशी कळ्या बघा किती मस्त आलेल्या आहेत मोदकच्या.
छान वाटतंय. आता आपण हे उकळी हे करायचंय. गॅस लावून घेते मी. बाकीचे मोदक होईपर्यंत इकडे हे उकळी इकडे येईल आणि मग ह्याच्यामध्ये आपण हळदीच्या पानांमध्ये ठेवून द्यायचे. दाखवते तुम्हाला, त्यावरती ठेवायचे आणि नंतर मग परत ह्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचे 15 मिनिटासाठी. मग आपले मोदक तयार आहे. तुम्हाला शॉर्ट्समध्ये मी दाखवेल. चला बाय बाय. तुम्हाला जर लाईव्ह जर आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.